राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी प्रतापगडच्या पायथ्याशी वाडा या ठिकाणी 105 गावातील जनतेशी संवाद साधलेला आहे आणि हा संवाद साधत असताना खऱ्या अर्थानं पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी या ठिकाणी जे काही घोषणा केलेल्या आहेत, तर काही तुमचे पर्यटन करणारे व्यावसायिक या ठिकाणी आहेत. तर साहेबांनी ज्या घोषणा दिलेल्या आहेत तर त्यांच्याबद्दल ते समाधानी आहेत का, आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया. आपल्यासोबत व्यावसायिक दीपक खोपडे आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
साहेबांचं या क्षेत्रात सुद्धा मागेच आपण जर पाहिलं तर त्यांनी रस्त्यांची वगैरे कनेक्टिव्हिटी करून, पुलांची वगैरे मांडणी करून, त्याचबरोबर बऱ्याच स्थानिक लोकांना उद्योग देण्याचा त्यांनी खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. फक्त आपणच कमी पडत आहोत या क्षेत्रात उद्योग करण्यासाठी. आज मी व्यावसायिक म्हणून पाहत असताना खंत वाटते की इथले स्थानिक लोक काम करायला तयार नाही. तर माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की रोजगार भरपूर उपलब्ध होत आहेत, पण लोकांनी त्याचा फायदा करून घ्यावा.
नक्कीच या ठिकाणी तापोळा गावचे सरपंच आहेत. तापोळा गावाचा जर आपण या ठिकाणी साहेबांसमोरचा आराखडा बघितला, कोट्यवधींची निधी आहे ते पर्यटन क्षेत्र म्हणून तापोळा गावाला दिलेले आहेत. तर अजून काय अपेक्षा असतील किंवा दिलेल्या निधीबद्दल आपण
नक्कीच समाधानी आहे, कारण आज साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की त्या भागातील सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत जी मुंबईला असतील, पुण्याला असतील, ही गावाला येऊन त्यांनी गावाला येऊन गावाला उद्योगधंदे चालू करावे. त्यांची पूर्वीपासूनच कन्सेप्ट होती की साहेबांची लोक गावाला आली पाहिजे, त्यांचे कुटुंब, त्यांचे आईवडील जे गावाला आहेत त्यांच्या सेवा ही गावालाच करावी. त्या पर्यटन भागाच्या दृष्टिकोनातून तापोळा भागामध्ये आज गेली 2 ते 2.5 वर्ष बघतोय की साहेबांनी जो विकास केला, त्या विकासानंतर जी इथले असणारे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांची प्रतिक्रिया आता तुम्ही जाणून घेतली की भागामध्ये रोजगारासाठी आज माणूस नाही आहे. बाहेरच्या ह्याच्यातून प्रांतातून लोक कामाला बोलवली जातात. तर मी आपल्या माध्यमातून आव्हान करेल की या भागामध्ये जी काही लोक आहेत मुंबईला काम करतात 15-20 हजारात, ती इथे राहण्याची सोय आहे या हॉटेलमध्ये किंवा रिसॉर्ट आहे तिथे राहण्याची सोय आहे, तिथेच राहून खाऊन पिऊन रोजगार मिळू शकतो. आणि त्यांनी आव्हान आहे की साहेबांच्या माध्यमातून की त्यांनी गावाला येऊन आपले रोजगार उपलब्ध होईल अशी शाश्वती दिलेली आहे. आणि तापोळा गावातून मी आपल्या माध्यमातून आश्वासन देतो की तापोळा गाव हा एकत्र बसलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ZP असू द्या किंवा दोन्ही पंचायत समिती सदस्य असू द्या, त्यांना 100% मतदान होण्याची खात्री मी आज या सभेनिमित्त देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने व्यावसायिक एकवटलेले आहेत, मात्र खऱ्या अर्थाने साहेबांच्या सोबत असणारी जनता ही खऱ्या अर्थानं आपल्याला 7 तारखेला बघायला मिळेल, हे मात्र नक्कीच आहे. Nitin Gaikwad, DDM news, Pratapgad, Mahabaleshwar.